तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर सर्व शेतकरी बांधवांसाठी एक आनंदाची बातमी, ती म्हणजे सोयाबीन व कापूस उत्पादक शेतकऱ्यांना आता अनुदान हे मिळणार आहे. तर 26 सप्टेंबरपासून त्यांच्या अकाउंटमध्ये आता हे अनुदान जमा होणार आहे. तर 2023 खरीप हंगामातील सोयाबीन कापूस उत्पादक शेतकऱ्यांच्या बँक खात्यात 26 सप्टेंबरपासून हे अनुदान जमा करण्यात येणार आहे. तर अशी माहिती कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी दिलेली आहे. तर सोयाबीन व कापूस उत्पादक शेतकऱ्यांना प्रती हेक्टर 5000 रुपये अनुदान 2 हेक्टरच्या मर्यादेत देणाऱ्या कार्यवाही 26 सप्टेंबरच्या आधीच करण्यात येणार आहे. तर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा वाशिम जिल्ह्यात दौरा आहे. तर त्यांच्या हस्ते 26 सप्टेंबर रोजी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये अनुदान जमा करण्यात येणार आहे. शेतकऱ्यांनी ई पीक पाहणी केलेली होती, तर अशा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आता हे अनुदान जमा होणार आहे. तर आपण पीक विमाबद्दल जे शेतकरी आहेत तर त्यांचीसुद्धा आपण आता लिस्ट बघणार आहोत. तर व्हिडिओला शेवटपर्यंत स्किप न करता बघा. तर मित्रांनो, पीक विमाची लिस्ट बघण्यासाठी तो आपल्याला प्रधानमंत्री फसल विमा योजना जी ऑफिशियल वेबसाईट आहे या वेबसाईटवर यायचं आणि या ठिकाणी आल्यानंतर डॅशबोर्डमध्ये आपल्याला जायचं आहे. तर डॅशबोर्डमध्ये क्लिक केल्यानंतर तुम्हाला अशा पद्धतीचे एक कव्हरेज डॅशबोर्ड दिसेल. तर त्याच्यावर क्लिक करून तुम्हाला या ठिकाणी स्टेट वाईज रिपोर्ट या ठिकाणी क्लिक करून तुम्हाला या ठिकाणी महाराष्ट्र राज्य सिलेक्ट करायचं आहे आणि त्या ठिकाणी तुमचा जिल्हा जो असेल त्या पद्धतीने तुम्ही तुमच्या फार्मर्स यादी म्हणजे किती अनुदान या ठिकाणी जमा होणार आहे, तर तुम्ही अशा पद्धतीने संपूर्ण लिस्ट तुम्ही या ठिकाणी बघू शकता. तर मित्रांनो, अशा पद्धतीची संपूर्ण माहिती जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला असेच नवनवीन अपडेट्स आपल्या चॅनलवर बघायला मिळतील. आणि